सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अमृत भारत स्टेशन योजनेच्या पुनर्विकसित धुळे रेल्वे स्थानकाचा दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालंय. अमृत भारत स्टेशन योजनेच्या पुनर्विकसित धुळे रेल्वे स्थानकाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. सुमारे 9.5 कोटी रुपये निधीतून धुळे रेल्वे स्थानकाचं रुपडं पालटण्यात आलंय. धुळे रेल्वे स्थानकासह भुसावळ विभागातील सर्वच रेल्वे स्थानकांचा पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र modi यांनी उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन केलंय. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या कामाचं कौतुक करत रेल्वे स्टेशनच्या कामकाजाविषयी माहिती दिली. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, रेल्वेचे संतोष जाधव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.